नकार दिलेला आहे. अ, मुख्यमंत्र्यांनी थेट यामध्ये उडी मारल्याचं कळतंय, काय सांगाल?
नाही, मला वाटतंय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातलंय असं मला वाटत नाही, कारण की शेवटी स्थानिक या सहकारातल्या संस्थांमध्ये
मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री
पदावर असणारी व्यक्तिमत्व यात लक्ष घालतील असं मला काय वाटत नाही. जिल्ह्याचं राजकारण.
आमची भूमिका एकच आहे की
विश्वास आबाजी दोन वर्षे, अरुण डोंगळे दोन वर्षे असं फॉर्म्युला ठरला होता आणि
परवा दिवशी तीन दिवसापूर्वी अरुण डोंगळे हे
मला आणि मुश्रीफ साहेबांना भेटून गेले आणि पंधरा तारखेला द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आता सुद्धा आमची अपेक्षा आहे की ते देतील.
अ, मात्र महायुतीचाच अध्यक्ष व्हावा असं कुठंतरी वरिष्ठांनी सांगितलं होतं.
नाही, मला वाटतंय पक्षीय राजकारण यामध्ये कुठलंही नाही आहे, कारण की ज्यावेळी ही निवडणूक लढवली त्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडलो.
निवडणूक लढवली नव्हती.
राष्ट्रवादी त्यावेळची शिवसेना ही एकत्र होती, पलीकडच्या बाजूला महादेवराव महाडिक भाजपमधून, पी एन साहेब आमचे काँग्रेसमध्ये, असं पक्षीय राजकारण इथं नसते. अनेकदा आता बिद्री कारखान्यात आम्ही एकत्र काम करतोय, गडहिंग्लज कारखान्यात आम्ही एकत्रितपणे काम करतोय. आता आजरा कारखान्यामध्ये मी आणि विनय कोरे वेगळ्या बाजूला होतो, मुश्रीफ साहेब पुढच्या बाजूला होते. त्यामुळे
सहकारातलं हे पक्षीय राजकारण.
डोंगळे म्हणतात की मला राजीनामा द्यायचा नाही असं
मुख्यमंत्री.
नाही, मला नाही मला वाटते ती जर भूमिका मी मगाशीच म्हणलं की मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय अशा जिल्ह्याच्या या गोष्टीमध्ये पडत नसतात आणि पडणार नाही त्याची मला खात्री आहे.
सांगितलेलं आहे आणि मी देखील देणार.
कारण की शेवटी शेवटी मुश्रीफ साहेब हे या महायुतीतले एक ज्येष्ठ मंत्री आहेत, पालकमंत्री प्रकाश आबिटकर त्या ठिकाणी आहेत, चंद्रदीप नरके या सगळ्या गोकुळच्या राजकारणामध्ये सक्रियपणे त्या ठिकाणी आहेत.
मग असं स्टेटमेंट देण्यामागं नेमकं कारण काय?
आणि म्हणून मला वाटतंय कदाचित त्यांची स्वतःची इच्छा झाली असेल एक्सटेन्शन घ्यावं म्हणून ते मुख्यमंत्र्यांना भेटते असतील, मी थांबतो म्हणले असतील, मग समोर कोणी नाही म्हणणार नाही कदाचित, परंतु त्यातून मार्ग निघेल आज असं मला वाटतंय.
मात्र सतेज पाटलांनी अ, गोकुळमध्ये महाविकास आघाडीतून म्हणजे मुख्यमंत्र्यांची मदत घेऊन तत्कालीन अ, सत्ता आणली अशा
तत्कालीन मुख्यमंत्री.
नाही, मला वाटतंय त्यांचं त्यांचं ज्ञान कमी आहे या सगळ्या विषयातलं.
पद्धतीचा आरोप धनंजय महाडिकांनी केला.
मला वाटतंय भीमा कारखान्याचं क्रशिंग किती झाले ते जर सांगितलं तर कोल्हापुरातल्या सहकाराला त्यांचं मार्गदर्शन आहे.
खरं तर वेट आणि वॉच वगैरे म्हणताय, सत्ता परत एकदा येण्यासंदर्भातल्या अशी वक्तव्य येतात.
नाही, आता एक वर्ष निवडणुका, मला काय वाटतंय की लोकशाहीमध्ये निवडणुकाच हा टेस्ट असतो. पुढच्या वर्षी या सगळ्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेची पण निवडणूक आहे, जिल्हा दूध संघाची पण निवडणूक आहे आणि आता या पुढच्या सहा महिन्यामध्ये महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत सगळ्या निवडणुका आहेत. हा सगळा मॅन्डेट लोकांनी दिलेला असतो आणि लोकांनी पुढच्या वर्षभरानं निर्णय घेतील. दहा बारा रुपये दरवाढ आम्ही दुधाला त्या ठिकाणी प्रामुख्याने मी जो शब्द दिला होता की मी आणि मुश्रीफ साहेबांनी दोन रुपये तरी वाढवू, आज जवळजवळ अकरा बारा रुपयेवर आम्ही गेलेलो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना माहिती आहे की कुणाच्या हातात असलं तर टँकर कुणाचे लागणार आहेत हे लोकांना माहित आहे.
जर
सहकार.
डोंगळे म्हटलंय आणि आता आम्ही उघड आहे.
नाही, मला वाटतं आता ते काय काय बोलले त्याला मी उत्तर देत बसण्यात काय अर्थ नाही.
अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती एकत्रपणे सामोरे कशा पद्धतीने तुम्ही सामोरे जाणार?
नाही, हर्षवर्धन संकपाळजी, आम्ही पॉलिटिकल अफेअर्स कमिटी आमची Maharashtra ची आहे, त्याची बैठक घेऊ आणि परवा पवार साहेबांची त्यांची भेट झालेली आहे. प्राथमिक चर्चा आमच्या चालू आहेत. जिथं महाविकास आघाडी म्हणून आम्हाला शक्य होईल तिथं आतापर्यंत पूर्वी देखील काँग्रेस राष्ट्र
आघाडी असताना काय होतं, आम्ही दोन हजार ह्याच्या
काँग्रेस राष्ट्र
जिथं शक्य होईल तिथं आघाडीत लढत होतो.
आणि म्हणून मला वाटते राज्य स्तरावर पुढच्या आठवड्यात पॉलिटिकल अफेअर्स कमिटीची एक बैठक होईल काँग्रेस पक्षाची, त्यामध्ये विचारमंथन या ठिकाणी होईल. कारण की जवळजवळ पंचवीस
महापालिका परिषद आणि
जवळजवळ तीन साडेतीन सव्वा तीनशे नगरपालिका आणि नगरपंचायत असं सगळं हे गणित आहे. त्यामुळे आमचं सरकारला म्हणणं आहे की निवडणूक आयोग
निवडणुका कशा घेणार आहे?
कोटी मतदार हे यामध्ये म्हणजे जशी विधानसभेची निवडणूक झाली तशीच होणार आहे, कारण की अनेक सगळ्या जिल्हा परिषद प्रशासन, त्यामुळे किमान ती काळजी घ्यावी. पावसाळ्याचा विचार करता त्याचं नियोजन कसं करावं. आणि माझं सरकारला आव्हान आहे की निवडणूक आयोग सगळे पक्ष अशी एखादी बैठक बोलवली तर आमचं जे म्हणणं आहे या संदर्भातल्या दुबार मतदारांचा विषय Maharashtra मध्ये या ठिकाणी आला होता. मतदार केंद्रावर अनेक ठिकाणी व्यवस्था ह्या विधानसभेच्या वेळी व्यवस्थित नव्हत्या. शेवटला मतदानाचा टक्का जो विधानसभेमध्ये त्या ठिकाणी वाढला त्याचं नियोजन पहिल्यापासून काय करता येईल का, तर आम्ही
आयोगाला देखील कदाचित काँग्रेस पक्ष आणि
महाविकास आघाडी म्हणून भेटण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अलमट्टी.
अविश्वास ठराव येऊ शकतो का?
नाही, मला वाटते ती वेळ येणार नाही. सामंजस्यानं हा निर्णय लागेल.
खरं तर सहकारात राजकारण
खर तर ही जी तुम्ही आघाडी बनवलेली आहे ती अभेद्य शेवटपर्यंत राहणार आहे, पुढची निवडणूक देखील
नाही नाही शेवटी शेवटी या आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक लढलो होतो, तेव्हा मला वाटत नाही की यात कुठला आता फाटाफूट होण्याचं काय स्कोप त्या ठिकाणी असं मला काय वाटत नाही.
खरं तर सहकारात राजकारण
डोंगळे नाही तर कोण?
हा
आता डोंगळे नाहीत तर कोण?
डोंगरे नाही
नाही, आता आज उद्या थोडा निर्णय होईल त्याच्यावर. थोडं आपण आज थांबलात आज उद्या तर त्यामध्ये काहीतरी मार्ग निघेल आणि एक सोल्युशन यामधून निघेल अशी मला खात्री आहे.
खरं तर सहकारात राजकारण.
साहेब, प्रकाशित होत
प्रकाशन होत आहे.
स्फोट केलेले आहेत अमित
अनेक
अनेक
शहावर टीका केली.
अनेक गौप्यस्फोट त्यातून असणार असं देखील सांगितलं.
गौप्यस्फोट आहेत
नाही, मला वाटतंय संजय राऊत जे एक अभ्यासू पत्रकार संपादक आहेत आणि लेखणीच्या माध्यमातून त्यांनी वस्तुस्थिती जर मांडली असेल तर चांगलं आहे. आजच्या युगामध्ये खरी माहिती, कारण की आज एकूणच जगामध्ये बघितलं तर सत्तेचाळीस
फेक न्यूज आहेत अशी, आणि या काळामध्ये माझ्यावर काय
संजय राऊतजी सांगत असतील तर मला वाटतंय खरं सत्य किंवा ज्या गोष्टी त्यांना अनुभवायला मिळाल्या त्या लोकांच्या समोर येतील.
साहेब. के पी पाटील, के
साहेब, शेवटचा प्रश्न.
कुठल्या पद्धतीने वाढणार नाही, विनाकारण या सगळ्या चर्चा सुरू आहेत, त्याला स्थगिती देखील आहे असं सांगतो. मात्र अनेक जण संघर्ष देखील करतात.
मला वाटतंय मला वाटतंय आता खासदार झाले, त्यांनी माहिती घेणं गरजेचं आहे. केंद्रीय मंत्र्यांनी मागच्या दो आठ दहा दिवसापूर्वी तिन्ही तिन्ही राज्यांची बैठक बोलवली होती, ती रद्द झाली. मग ती बैठक कशासाठी बोलवली होती? कृष्णा लवादानं हा निर्णय दिलेला आहे, फक्त केंद्रानं गॅझेट काढायचं आहे, ते गॅझेट काढू नये म्हणून हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. कर्नाटक सरकार प्रयत्न करते, त्याला पाच हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. वीस बावीस हजार एकर जमीन त्यांनी ऑलरेडी अक्वायर केलेली आहे, एक लाख एकर त्यांना अक्वायर करावी त्या ठिकाणी लागते. त्याच्या संदर्भातली चर्चा कर्नाटक सरकार करते. त्यामुळे मला वाटतं खासदारांनी किमान माहिती थोडी घ्यावी. आता ते केंद्रात आहेत, सातत्यानं दर आठवड्याला दिल्लीला असतात, त्यामुळे थोडी माहिती घेतली तर आम्हालाही कळेल की बाबा केंद्रानं गॅझेट काढले किंवा नाही काढलेलं आहे, स्थगिती कुठली आहे, मग तेलंगणा गव्हर्नमेंट सुप्रीम कोर्टात कशासाठी गेलेलं आहे. आणि म्हणून उलट पक्षी त्यांनी या आंदोलनामध्ये सर्व पक्षीय आंदोलन हे आहे. खासदार धैर्यशील माने त्या ठिकाणी आले होते आणि अंकली पुलावरचं हे चक्काजाम Maharashtra सरकारनं निर्णायक भूमिका केंद्राकडे मांडावी. विशाल पाटलांनी लोकसभेमध्ये विचारलं Maharashtra सरकारचा विरोध आहे का, तर तसा लेखी कुठलाही नाही असं उत्तर सी आर पाटील साहेब जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी दिलेलं आहे.
KOLHAPUR महापालिकेचे.
अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत.
अजून माझी चर्चा नाही त्यांच्याशी या विषयात, नाही माझी चर्चाच नाही, त्यामुळे मी बोलणं संयुक्तिक ठरणार
काय वाटतं नेमकं निवडणूक?
राणेंच्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस काय गोकुळ स्पोर्ट हब मोठे Sports करण्यात
नाही. आता मुळात तिथं राणे साहेब आल्यानंतर काँग्रेसची ताकद वाढली होती. पूर्वी सावंत साहेब होते त्यावेळी खासदार म्हणून, त्यावेळी काँग्रेसची ताकद होती. आता आम्हाला प्रयत्न करणं, शेवटी नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, काँग्रेसला थोडं ताकद मिळाली किंवा ताकद देऊन तिथं काही माणसं निवडून आणता आली. कुडाळला मागच्या वेळी आम्ही नगराध्यक्ष अडीच वर्ष काँग्रेसचा या ठिकाणी केला होता. तसं जिथं शक्य होईल तेवढं प्रयत्न करायचं काँग्रेसला, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, कारण की स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही लढणार आहोत, त्यामुळं बळ देणं हे आमचं कर्तव्य असणार.
अ, साहेब, स्थानिक प्रश्न आहे. अ, खरं तर कोल्हापूर दरवेळेस महापूर येतो, अद्याप देखील अ, महापालिकेकडून अनेक स्वच्छता करण्यात आलेली नाही आहे. जागोजागी नाले जे आहेत ते चोकअप होत आहेत. या संदर्भात काय आढावा घेतला?
परवा आता पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यामध्ये महापुराचा आढावा त्यांनी दिलेला आहे आणि महानगरपालिकेनं काय उपाययोजना करतोय काय नाही करतोय हे सांगितलेलं आहे. त्यामुळे आता वेळ देऊया त्यांना, पुढच्या आठ दिवसात नाही झालं तर आम्ही त्यांना परत एकदा सांगू की हे तत्परतेनं करावं. चला आता नाही ना, आता ते नको.
पहलगाम पहलगाममध्ये.
आता.